नमस्कार, चला बनवूया तिखट पुरी किंवा याला तुम्ही मसाला पुरीसुद्धा म्हणू शकता. नेहमीची पुरी खाऊन खाऊन कंटाळा आलेला असेल तर नक्की ट्राय करून बघा ही तिखट मिठाची पुरी किंवा मसाला पुरी. त्यासाठी एका परातीमध्ये दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन ते तीन चमचे लाल तिखट, हळद, हिंग, त्यानंतर हिरवी हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर यांची बारीक वाटून घेतलेली पेस्ट गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लागेल तसं गरजेनुसार पाणी ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळदसुद्धा ॲड केलेली आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे थोडं थोडं लागेल तसं पाणी घेऊन पीठ मळून घेत आहे. पीठ एकदमसुद्धा पातळ मळायचं नाही. जसं आपण नेहमीच्या पुऱ्यांसाठी घट्ट पीठ मळतो तसंच एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला लागेल त्या आकाराचे गोळे घेऊन पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पुऱ्या लाटून घेतल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून एक एक पुरी तळून घ्यायची आहे. इथं मी तेल आधीच तापायला ठेवलं होतं, त्यामुळे व्यवस्थित तेल गरम झालंय. आता आपण एक एक पुरी तळून घेऊया. हे बघा, किती सुंदर पुरी फुगलेली आहे. पुरी दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तुम्ही तळून घ्या. तळून घेतलेल्या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्या. या पुऱ्या तुम्ही तशासुद्धा खाऊ शकता किंवा हिरवा वाटाणा, वाटाण्याची उसळ, ओल्या खोबऱ्याची चटणी, दही याच्यासोबत ट्राय करू शकता. बघा किती छान फुगत आहेत ना पुऱ्या.
नक्की ट्राय करून बघा मसाला पुरी. कशी झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.